बारे व्हिडिओ स्टार्ट केला का? धन्यवाद बारे साहेब. तरी नमस्कार, मी साटम. एका बालविवाह वगैरे नाही, तुळशी विवाह तुम्हाला माहिती असेल आज मुंबईमध्ये साजरा करतात कार्तिकी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी. त्यासाठी नवऱ्याला तयार करतोय. नवरा तयार होत नव्हता आमचा, तरी आता तयार झालेला आहे. आता फक्त टोपी घालायची आहे. पण मी हा जिथे लग्नाला उभा राहणार आहे तिथला तुळशी विवाह कव्हर करत नाहीये. पण एक मंडळ आहे आपल्या इथे मुंबईमध्ये, ते ऍक्च्युअल मध्ये जसं लग्न असतं ना तशाच प्रकारचं ते लोक तुळशी विवाह सुद्धा करतात. म्हणजे आज 13 तारखेला त्यांच्या इथे हळद आहे आणि त्यानंतर ज्या दिवशी देव दिवाळी आहे ना त्या दिवशी म्हणजे 15 तारखेला लग्न आहे. तर आपण आता तिथली स्टोरी बघूया. त्याआधी जरा नवऱ्याला तयार करून देतो, म्हणजे हा नवरा तयार होईल मांडवामध्ये उभा राहायला तुळशी विवाहासाठी. नमस्कार, मी साटम. एक नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. खास तुमच्यासाठी एक इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन येतोय. कसं वाटतंय त्याबद्दल कमेंट सेक्शन मध्ये कळवायला बिलकुल विसरू नका. तर चला पाहूया तुळशी विवाह.
स्पीकर बंद होईल, त्याच्यामुळे लवकरात लवकर आपला हळदी समारंभ हा आपल्याला करायचा आहे आणि त्याची मजा घ्यायची आहे. तेव्हा सर्व रहिवाशांनी लवकरात लवकर इमारतीच्या पटांगणात हजर राहा.
तर परत एकदा नमस्कार, मी साटम. हे तिघे जण आहेत घरकुल सोसायटी भायखळा येथील तुळशी विवाहासाठी गुडघ्याला नाही पण कपाळाला बाशिंग बांधून बसलेले तीन वर. बघा, तुम्हाला आधी सुद्धा सांगितल्याप्रमाणे तुळशी विवाह फक्त पद्धत किंवा शास्त्र म्हणून नाही, तर कशा प्रकारे उत्तमरित्या आपण साजरा करू शकतो याचं प्रकरदर्शन घडवणारा हा व्हिडिओ आहे. बघा, एकंदरीत लग्न संस्थेबद्दल सांगायचं झालं तर हळद याला फार महत्व आहे. लग्नाच्या दिवशी सकाळी किंवा आत्ताच्या पद्धतीप्रमाणे आदल्या दिवशी हळदीचा कार्यक्रम केला जातो. बघा, एकंदरीत तुम्ही अनालाइज केलं तर तुमच्या लक्षात येईल की आपल्या पुराणांमध्ये, वेदांमध्ये शुद्धीकरणाला फार जास्त महत्व आहे. तर ह्याच अनुषंगाने एखाद्याच्या आयुष्यामध्ये लग्न संस्कार हा सर्वात महत्वाचा घटक आहे आणि त्याचमुळे त्या गोष्टीला सामोरं जाण्याआधी वधू आणि वराचं शुद्धीकरण केलं जातं. तीच ही पद्धत म्हणजे हळदीची पद्धत. आज त्याला खूप मोठ्या प्रमाणावर ग्लॅमर आलं असलं तरी सुद्धा हळदीला आपल्या आयुष्यामध्ये फार जास्त महत्व आहे. त्याचबरोबर हळद तुम्हाला माहिती असेल बेस्ट अँटीसेप्टिक आहे. आहे की नाही इंटरेस्टिंग?
हळदीची वाटी स्पर्श नवऱ्यासाठी, हळदीने ओला चिंब झाला. हसरे ओट गालावरी हळदीची बोट, हळदीने ओला चिंब झाला.
हसरे बोट गालावर हळदीची बोट, हळदीने ओला चिंब झाला.
हसरे ओट गालावर हळदीची बोट, हळदीने ओला चिंब झाला.
तर आताच हळदीचा कार्यक्रम आटपून आलोय. तशी माझी खूप काही काही कामं होती, त्यामुळे मी लगेच आलो निघून हळदीचे वेगवेगळे शॉर्ट्स घेऊन. पण अजून पण हळदीचा कार्यक्रम सुरू आहे.
आज तारीख आहे 13 तारीख, 13 नोव्हेंबर 2024. आज हळद होती, उद्या संगीत आणि मेहंदी आहे. तो कार्यक्रम आपण काय अटेंड करणार नाही, आपण आता थेट लग्नालाच भेटू.
नुकतीच वरातीला सुरुवात झाली होती आणि आम्ही तिथे जाऊन पोचलो. थोडे आतले शॉर्ट्स घेत होतो आणि त्यावेळेला आपला गौरव the gangster तुळशीच्या लग्नाला आणलेले कुरमुरे आधीच फस्त केले. साहजिकच होतं, बिचाराला घाईघाईमध्ये कामावरून थेट घेऊन आलो होतो, त्यांनी नाश्ता सुद्धा केला नव्हता. तर बघा, लग्न म्हणजे काय, दोन जीवांचं मिलन, असं वेगवेगळ्या कवींनी, वेगवेगळ्या लेखकांनी आणि विचारवंतांनी आपलं मत मांडलेलं आहे. पण मला ते थोडंसं खोटं वाटतं, कारण विचार करून पहा ना, लग्न म्हणजे फक्त एवढंच आहे का? तर असं नाहीये. लग्न म्हणजे दोन जीवांच्या मिलनाबरोबर अजून वेगवेगळ्या गोष्टींचा सुद्धा मिलन होतो किंवा मेळ घडतो. उदाहरण द्यायचं झालं तर दोन कुटुंबांचा पण मेळ घडतो, त्याचबरोबर काही ठिकाणी तर दोन वेगवेगळ्या संस्कृतींचा पण मेळ दिसून आलेला आहे. टू स्टेट्स हा चित्रपट पाहिला असाल तर दोन भाषांचा, दोन वेगवेगळ्या राज्यांचा सुद्धा मेळ घातलेला आपण या लग्न संस्कृतीने पाहिलेला आहे. तर अशी आहे विलक्षण, अद्भुत आणि त्याच वेळेला रोमांचक अशी लग्न संस्कृती. पण ही लग्न संस्कृती किंवा लग्न विशिष्ट वेळेलाच घडतात किंवा विशिष्ट वेळेलाच लग्नांचं आयोजन केलं जातं, असं का, असा जर तुमचा प्रश्न असेल तर बघा, त्यामागे एक नैसर्गिक कारण. पावसामध्ये कधी तुम्ही लग्न समारंभ यशस्वीरित्या घडताना पाहिला आहात का? आता जरी सोयी सुविधा झाल्या असल्या तरी पुरातन काळामध्ये ज्या वेळेला रस्ते नव्हते, वेगवेगळ्या प्रकारचे पूल नव्हते, गाड्या नव्हत्या, त्यावेळेला कशा प्रकारे लोक पावसामध्ये प्रवास करणार? त्याचमुळे एक विशिष्ट वेळ साधून दिली होती त्या काळच्या माणसांनी. त्या रीतीचं, परंपरेचं आजतगत लोक अनुसरण करत आलेले आहेत. पण मग ह्याचा आणि तुळशी विवाहाचा काय संबंध, असा तुमचा नक्कीच प्रश्न असेल. तर बघा, तुळशी विवाह तोच बेंचमार्क आहे ज्यानंतर लग्नांना सुरुवात होते. म्हणजे प्रत्येक जोडपं जे गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असतं, म्हणजे आता तुळशीचा विवाह झाला की लगेचच आपला पण बार उडवून द्यायचा आणि ते गुडघ्याला बांधलेलं बाशिंग कपाळाला बांधायचं. माफ करा जर कोणाची भंकस करत असेल तर, पण इतकीच एक्साइटमेंट असते कदाचित. माझं लग्न झालेलं नाही त्यामुळे मला माहिती नाही. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल ते कमेंट सेक्शन मध्ये कळवू शकता. आता आपण तुळशी विवाहाकडे वळूया. तुळशी विवाह जरी एक प्रतिकात्मक गोष्ट असली, एक बेंचमार्क असला लग्न सराईच्या आरंभाचा, तरी सुद्धा त्याला फार जास्त सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्व सुद्धा आहे. बघा, स्कंद पुराणामध्ये किंवा शिवपुराणामध्ये सुद्धा तुळशीचं आणि तुळशी विवाहाचा उल्लेख आहे. आपण जास्त पुराणांमध्ये न जाता थोडक्यात सांगायचं झालं तर लक्ष्मीरूपी तुळशीचं आवळ्याच्या फांदीबरोबर किंवा शालिग्राम म्हणजेच विष्णू रूपाबरोबर लग्न लावलं जातं आणि त्यानंतर लग्न सराईला सुरुवात होते.
तर आता लग्न म्हटलं की वरात ही आलीच नाही का? तर लग्नाच्या आधी घरकुल सोसायटीने एक वरात काढली होती, ज्यामध्ये तिन्ही वर वरातीत सामील झाले होते आणि तिथून थेट देवळामध्ये देवतांचं दर्शन घ्यायला गेले होते. शेवटी आपल्या लग्न संस्कारामध्ये देवतांना खूप जास्त महत्व आहे. तुम्हाला असाही प्रश्न पडू शकतो, खरोखर का? सुप्रीम कोर्टाने मध्यंतरी एक निर्णय दिला होता. त्या निर्णयामध्ये सुप्रीम कोर्टाने असा उल्लेख केला होता की हिंदू धर्मांतर्गत जे लग्न संस्कार होतात त्यामध्ये नाच गाणं किंवा कुठल्याही प्रकारचा व्यवहार ह्याला महत्व नाहीये, तर संस्कारांना महत्व आहे, सप्तपदीला महत्व आहे. आणि अग्नीच्या सभोवताली जर 7 फेरे घेतले नसतील तर त्या लग्नाला मान्यता दिली जाणार नाही हिंदू मॅरेज ऍक्ट 1955 अंतर्गत. तरी घरकुल सोसायटी पासून 500 मीटर अंतरावर असलेल्या विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये तिन्ही वर पोचतात. तिथे देवतांचं दर्शन घेतात, त्यांचा मान काढला जातो आणि त्यानंतर परत एकदा खऱ्या अर्थाने वरातीला रंग चढायला लागतो. आता बघा, ह्या नारळ डान्स बद्दल तुम्हाला काय वाटतं ना ते कमेंट सेक्शन मध्ये कळवायला बिलकुल विसरू नका. पुढे ही वरात घरकुल सोसायटीच्या दारात येऊन थांबते. एकदा का तो नारळ डान्स झाला की त्यानंतर ह्या तिन्ही वरांची शास्त्रोक्त पद्धतीने नजर उतरवली जाते आणि त्यानंतर सुरुवात होते खास करून करवल्यांच्या नृत्याची. या उत्स्फूर्त प्रतिसाद देणाऱ्या लग्नातील करवल्या खरोखर मला त्या गोष्टीची आठवण करून देतात, ती म्हणजे हम आपके है कौन हा चित्रपट पाहिला असाल तर यदा कदाचित तुम्हाला माहिती असेल मी कुठल्या गाण्याबद्दल बोलतोय ते. जूते दो पैसे लो, जूते दो पैसे लो, दुल्हन की सालियो, अरे हरे दुपट्टे वालियो. तशाच प्रकारचा माहोल असतो आणि वाजत गाजत नाचत या करवल्या तिन्ही वरांना घेऊन मांडवात येतात आणि मग लगेच सुरू होतात मंगलाष्टका.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासूर नदी खातातया गंडकी पूर्णा पूर्ण जलो समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न सावधान.
जाता जाता काही गमती सांगतो या लग्नामधल्या. पहिलं तर सर्व मंगलाष्टका लहान लहान मुलांनी म्हटल्या होत्या, ते पाहून फार इंटरेस्टिंग वाटलं. त्यानंतर अंतरपाट धरलेले काका होते ना, त्यांची परिस्थिती कशी होती माहितीये का? अशी. आणि हो, जाता जाता घरकुल सोसायटीचे आणि सर्व कार्यकर्त्यांचे खरोखर आभार, कारण त्यांनी संस्कृती अजूनपर्यंत जपलेली आहे. मंगलाष्टका झाल्यानंतर लगेचच परत एकदा वरातीला रंग चढतो. वरात संपल्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी 5 परतवन किंवा हळद उतरवणीचा सुद्धा कार्यक्रम होता.
अशा प्रकारे भन्नाटरित्या 2024चा तुळशी विवाह पार पडला. तुम्हाला या व्हिडिओ बद्दल काय वाटतं ना ते कमेंट सेक्शन मध्ये कळवायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करा. बाकी हर हर महादेव.